मित्र, आपण येत्या 20 तारखेला महाराष्ट्र विधानसभेसाठी आपला प्रतिनिधी आमदार निवडण्यासाठी अमूल्य मतदान करणार आहात. या प्रसंगी सबंध महाराष्ट्रातील राजकारणातील प्रदूषण लक्षात घेता फुले शाहू आंबेडकरी अनुयायी मतदार हा प्रचंड चिंतेत आणि विवंचनेत आहे की आपण कुणाला मतदान करायचं. गेल्या वेळेला संविधान रक्षण, लोकशाही रक्षण म्हणून आपण इतरांना आपली मते भरभरून दिली, परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा अजेंडा, कार्यक्रम आपल्या छत्रपती शिवराय, फुले शाहू आंबेडकरांचा राबवला नाही, ही वस्तुस्थिती. दुसऱ्या बाजूला संघ परिवार, भारतीय जनता पार्टी हे आपले कधीही हितचिंतक नाहीत. अशा वेळेला विखुरलेली आंबेडकरी जनता, विखुरलेले आंबेडकरी नेते, त्यांचे पक्ष, ही दुःखदायक परिस्थिती आहे. तरी देखील या दुःखदायी वातावरणात काही आशेचे किरण आहेत आणि अशाच एक आशेच्या किरणापैकी म्हणजे आपल्या चेंबूर मतदारसंघातील रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार आपले बंधू Deepakbhau Nikalje हे चेंबूरमधून कुणाच्याही युती अलायन्सशिवाय पण आपल्या सर्वांच्या पाठिंब्यानं, बहुजन रिपब्लिकन सोशालिस्ट पार्टी या आमच्या पक्षाच्या पाठिंब्यानं, इतर पक्षाच्या पाठिंब्यानं ही निवडणूक जिंकण्यासाठी लढवित आहेत. ते जर फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या बालेकिल्ल्यातून निवडून आले तर महाराष्ट्रातून एक इतिहास घडेल नाही का? मग हा इतिहास घडवण्याची चालून आलेली संधी, याचं आपण सोनं करायचं की अशी संधी दौडवायची, याचा गंभीरपणे विचार करून येत्या 20 तारखेला चेंबूर मतदारसंघातील सर्व फुले शाहू आंबेडकरी, बहुजनवादी, रिपब्लिकनवादी, ज्या ज्या मतदारांना परिवर्तन अभिप्रेत आहे, चेंबूरचा विकास अभिप्रेत आहे, नवा चेहरा हवा आहे, त्यांना माझं विनम्र अभिवादन आहे की त्यांनी येत्या 20 तारखेला सकाळी 7 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत आपल्या अमूल्य मतदानाचा प्रयोग फक्त आणि फक्त आदरणीय Deepakbhau Nikalje यांची चुनाव निशाणी ऑटो रिक्षा, या ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं नम्र आवाहन मी आपणा सर्वांना, मी स्वतः विदर्भाच्या BRSP उमेदवारांच्या प्रचारार्थ व्यस्त असताना आदरणीय बंधू Deepakbhau Nikalje, त्यांचे सर्व सहकारी यांच्या विनंतीवरून आपल्या सर्व मतदारांना मी अपील करीत आहे. सर्व तमाम फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या गडातील रहिवाशांना, मतदारांना, सुज्ञ जाणकारांना माझी ही नम्र आणि कळकळीची विनंती आहे की त्यांनी येत्या 20 तारखेला चेंबूरमधून एक इतिहास घडवावा. फुले शाहू आंबेडकरांची माणसं निवडून येऊ शकतात हे सिद्ध करावं आणि ते विधानसभेमध्ये स्वतःच्या ताकदीवरती जाऊ शकतात. त्याच्यासाठी काँग्रेस, भाजपा, इतरत्र प्रस्थापित राजकीय पक्षांची गरज नाही, तर फुले शाहू आंबेडकर लढा, संघर्ष, तत्वज्ञान हाच आमच्या विजयाचा पाया आहे, हे सुनिश्चित करण्यासाठी आपण येत्या 20 तारखेला ऑटो रिक्षा या निशाणी समोरचं बटन दाबायचं आणि दीपक भाऊंना कोणत्याही परिस्थितीमध्ये चेंबूर विधानसभेचे आमदार म्हणून आपण विधानसभेमध्ये पोहोचवायचं, असं माझं आपल्या सर्वाला नम्र आवाहन आहे. धन्यवाद. जय भीम, जय भारत.